एकदा तुम्ही पूर्ण साडीचा जो लुक आहे पाहू शकतात किती हेवी मध्ये असणार आहे. पूर्ण हँडवर्क आणि त्याचसोबतच इथे पेपर मिरर वर्कचं सुद्धा ही काम पाहायला भेटून जाणार आहे. साडीचा जो कलर आहे रेड आणि त्याला कॉम्बिनेशन सोबत ग्रीन कलरचा अटॅच दिलेला आहे, जेणेकरून जो साडीचा लुक आहे एकदम छान आणि सुंदर दिसतो. तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण सिल्क बेसिस वरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचं काम दिलं जाणार आहे. मित्रांनो पाहू शकतात तुम्ही की अशा प्रकारचे जे आर्टिकल्स असतात आपल्याकडे फक्त एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला सगळे काही कलेक्शन इथे पाहायला भेटून जातात. लाईट लव्हेंडर कलर असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटतंय. त्याचसोबतच पदरामध्ये अशा प्रकारचे ॲसेसरी दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर आणि सिंपल सोबरचा येतो. पूर्ण विविंगचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. आणि हा आहे पदर, हा असणार आहे याचा पूर्ण प्रकारे ब्लाऊज पीस. आणि इकडे पूर्ण साडीमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे, म्हणजे तुम्हाला आरामात समजत असेल की भाई विविंगचं काम पूर्ण साडीमध्ये असणार आहे. जर तुम्हाला पण गुढीपाडव्यासाठी किंवा आखाजीसाठी जर स्पेशल कलेक्शन हवं असेल तर तुम्ही आत्ताच अजित झोनला जॉईन व्हा. नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर लास्ट वाल्या व्हिडिओला तुम्ही खूप जास्त प्रेम दिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एकदम खास व्हरायटी घेऊन आलेलं आहे. जसं की काही सॅम्पल्स तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे की आपल्याकडे आताच नवीन प्रोडक्ट आलेला आहे, ज्यांचा व्हिडिओ मी आज तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. काहीतरी युनिक कलेक्शन आज तुमच्यासाठी असणार आहे, त्यासाठी व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस काही ना काही हटके काही ना काही घेऊन येत असतो. आणि जर ह्या आर्टिकलची बात करू ना तर स्पेशली पटोला फॅब्रिक म्हणजे की पटोला साडी याला म्हटलं जातं. आणि एकदा तुम्ही पूर्ण साडीचा जो लुक आहे पाहू शकतात किती हेवी मध्ये असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण हँडवर्क आणि त्याचसोबतच इथे पेपर मिरर वर्कचं सुद्धा ही काम पाहायला भेटून जाणार आहे. पल्लूमध्ये आणि म्हणजे की पदरामध्ये आणि तशाच प्रकारे इथे जी साईड बॉर्डर आहे साईड बॉर्डर वरती सुद्धा ही तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला भेटून जाणार आहे. बघू शकतात म्हणजे की जो साडीचा जो कलर आहे रेड आणि त्याला कॉम्बिनेशन सोबत ग्रीन कलरचा अटॅच दिलेला आहे, जेणेकरून जो साडीचा लुक आहे एकदम छान आणि सुंदर दिसतो. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण सिल्क बेसिस वरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचं काम दिलं जाणार आहे. मित्रांनो पाहू शकतात तुम्ही की अशा प्रकारचे जे आर्टिकल्स असतात आपल्याकडे फक्त एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला सगळे काही कलेक्शन इथे पाहायला भेटून जातात. म्हणजे हे जे कलेक्शन आहे जसं की महाराष्ट्रातले येवला पैठणी करून खूप जास्त फेमस आहे, तशाच प्रकारे जर तुम्हाला पण जर साड्यांमध्ये तुमची ओळख बनवायची असेल किंवा तुमच्या शॉपचं चांगलं नाव तुम्हाला कमवायचं असेल तर तुम्ही आत्ताच अजित झोनला जॉईन होऊ शकतात, कारण की आपल्याकडे womens wear सगळे काही कलेक्शन तुम्हाला एका छत खाली पाहायला भेटतं. जसं की गोष्ट करू साड्यांमध्ये तर साड्यांमध्ये तुम्हाला सिल्क बेसिसचे आर्टिकल झाले, अशा प्रकारचे बॉलिवूड साडींचे कलेक्शन झालं, बॉलिवूड साडींचे कलेक्शनही बघू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला बॉलिवूड साडींचा जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल त्यासाठी मला कमेंट करून नक्की सांगा, तर नेक्स्ट व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी बॉलिवूड साडींचा घेऊन येईल. जसं मी तुम्हाला सांगत होते की आपल्याकडे साड्यांमध्येच तुम्हाला खूप जास्त व्हरायटीज पाहायला भेटणार आहे. म्हणजे सिल्क साड्या झालं, बॉलिवूड साड्या झालं, वर्कवाली साडी सिम्पल सोबत, म्हणजे की हर प्रत्येक प्रकारचे आर्टिकल्स तुम्हाला एका छतखाली पाहायला भेटतात. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहू शकता लाईट लव्हेंडर कलर असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटतंय. त्याचसोबतच पदरामध्ये अशा प्रकारचे ॲसेसरी दिलेले आहे जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर आणि सिंपल सोबरचा येतो. म्हणजे इथे बघू शकता तुम्ही एकदम प्रॉपर पद्धतीने काम केलेलं आहे साडीमध्ये मंडळी. आणि हे जे आर्टिकल्स आहेत ना मार्केटमध्ये इतक्या चांगल्या रेंज, म्हणजे पैठण्यांची जर तुम्ही रिटेल काउंटरवरती रेंज जर ऐकायला गेलात ना तर डायरेक्टली दोन हजार, तीन हजार, अडीच हजार अशा रेंजमध्ये सेल होतात. म्हणजे विचार करू शकतात की जर तुम्ही maharashtra कुठल्याही ठिकाणाहून व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला जर शॉप चालू करायचं आहे पण समजत नाही की आपण कोणत्या प्रॉडक्टचं शॉप स्टा स्टार्ट करूया साडींमध्ये, तर साडींमध्ये तुम्ही अशा प्रकारचे तुम्ही इथे पाहू शकतात की सिल्क बेसेसचे आर्टिकल सुद्धाही ठेवू शकतात. त्याचसोबतच तुम्ही मॅचिंगमध्ये जसं ब्लाऊज पीसेस झाले, फॉल, अस्तर अशा प्रकारचे जे कलेक्शन आहे ना जर तुम्ही ठेवलं ना शंभर टक्के गॅरंटी सोबत सांगते की तुमचा बिझनेस चांगल्या प्रकारे चालणार आहे. बट मंडळी सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू, तुम्हाला सेट वाईज सगळे काही कलेक्शन परचेस करावं लागणार आहे. जसं की ही साडी जर मी तुम्हाला दाखवते तर यामध्ये तुम्हाला चार पीसेसचा सेट येणार आहे, पाच पीसेसचा सेट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कलर्स डिझाईन्स वेगवेगळे पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर हा इथे पाहू शकता तुम्ही, यामध्ये तुम्हाला विविंगचं काम पाहायला भेटून जाणार आहे. तेही कशा प्रकारे असणार आहे तेही मी तुम्हाला दाखवून देते. या साडीमध्ये पाहू शकता तुम्ही पूर्ण विविंगचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. आणि हा आहे पदर, हा असणार आहे याचा पूर्ण प्रकारे ब्लाऊज पीस. आणि इकडे पूर्ण साडीमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे, म्हणजे तुम्हाला आरामात समजत असेल की भाई विविंगचं काम पूर्ण साडीमध्ये असणार आहे. आणि याचा जो लुक आहे किती सुंदर आणि छान दिसतोय. अशाच प्रकारच्या आर्टिकल सोबत सुद्धाही तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात किंवा ऑलरेडी बिझनेस असेल त्यामध्ये जर तुम्हाला अशा प्रकारचे छानसे आर्टिकल्स हवे असेल, छानसं कलेक्शन हवे असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊन तुम्ही इझिली परचेस करू शकतात, कारण की आपल्याकडे womens wear सगळे काही कलेक्शन एका छतखाली तुम्हाला भेटून जातात. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर बघू शकतात सॉफ्ट सिल्क वरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे जरकनचं काम सोबतच सिरोजगी डायमंडचं सुद्धा ही काम पाहायला भेटणार आहे. म्हणजे म्हणजे की पूर्ण पीच कलर असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय. आणि एक एकदा लुक पाहू शकतात, लुक वाईज एकदम सुंदर आणि सिंपल सोबतचा लुक येतोय. मंडळी तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे काही पण सण त्योहार जेव्हा पण असतो, जसं की आखाजी झाली, गुढीपाडवा आहे, यासाठी ना सिल्क बेसिसचे आर्टिकल्स आपल्याकडे खूप जास्त डिमांडमध्ये असतात. आणि जर तुम्हाला पण गुढीपाडव्यासाठी किंवा आखाजीसाठी जर स्पेशल कलेक्शन हवं असेल तर तुम्ही आत्ताच अजित झोनला जॉईन व्हा, कारण की हे जे मराठी चॅनल आहे यावरती मी तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस व्हिडिओ घेऊन येत असते. आणि जर तुम्हाला डेलीचे अपडेट पाहिजे असेल त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे जे कलेक्शन तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि एकदा कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघताय. आणि जर कलेक्शन तुम्हाला आवडत असेल ना स्क्रीनशॉट घ्या, इझिली जो तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे तिथे शेअर करा. आमची ऑनलाईन टीम तुम्हाला पूर्ण प्रकारे गायडन्स देणार आहे. व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धा आम्ही दिलेली आहे. अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल, माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि घरी बसल्या बसल्याही हे सगळे सगळे काही प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर करू शकता.